एक दी म्हटलं. कोयते लावतास ते? झाला लावतास
नाही, कोयत्याक लावूचा नाही आता.
तसा ना चिकटत टाका.
काकांमध्ये ताकद आहे बाबा. तोंड दुखतं की नाही त्याचं?
आता आता वाजता असत ना?
हम्म.
हम्म, असत असत. हम्म, बरे आहेत.
पाणी आण जरा. ते पेलासून पाणी आण.
थांब हा.
तू बाय फोटो काढ.
फोटो तर मग ह्या भरतू करताला म्हणताला फणस कधी कापले नाही. त्या तकडे म्हणतरी मग मुंबईत फणसाची भाजी खाता. हम्म.
बस आहेत का काढू कोय?
काढा हाय.
काढू.
हम्म. काय तर नाही बाबूपेक्षा तुमच्या त्या तुझ्या लेकापेक्षा महान लहान तो.
बाबू तो बापू.
मोठो नव्याण्णव वर्ष बाबूत तर काय जरा काढतो काय.
हम्म.
टोप आहे का?
फणस छान कापून वगैरे झाल्यावर त्याची आम्ही बिया आणि गरे वेगळे केले आणि ते आता आई फोडणी देते. त्यासाठी आईने राई, जिरा, लसूण, कांदा आणि हिरवी मिरचीची फोडणी दिली. ही गोडी भाजी बनवते आई फणसाची आणि मच्छी टाकून नॉनव्हेजवाली पण भाजी बनवणार आहे. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेल. सगळी फोडणी छान शिजल्यावर हळद टाकून आईने गरे आणि बिया दोन्ही टाकले आहेत. छानपैकी ते शिजल्यानंतर वरतून थोडेसे मीठ टाकून व पाणी टाकून छान त्याला शिजवून घेतले. भाजी छान शिजल्यानंतर यावर वरतून किसलेले ओले खोबरे टाकले, त्यामुळे भाजी खूप छान अशी चविष्ट झाली होती. हे बघा, तुम्हाला दिसतच असेल भाजी किती छान दिसते, ह्याची चवही खूप छान होती. यानंतर नॉनव्हेज भाजीसाठी आईने फक्त हिरव्या मिरचीऐवजी लाल मसाला वापरून फोडणी दिली व मच्छीचे दोन तुकडे टाकले. अशा प्रकारे आम्ही फणसाच्या दोन वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या केल्या होत्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा.